माझ्याकडे महाराष्ट्राची विकासाची ब्लूप्रिंट आहे असं छाती ठोकून सांगणारे राजसाहेब सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. काल मराठवाड्याच्या सीमेवर सोलापूरमध्ये त्यांची बैठक वगैरे झाली आणि पत्रकारांशी एक वार्तालापही झाला. या वार्तालापामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या ब्ल्यू ब्ल्यू प्रिंटमधलं एक कलम बाहेर काढलं आणि ते कलम एवढं हास्यास्पद आहे की राजसाहेब ठाकरे यांची जर पूर्ण ब्ल्यूप्रिंटच अशी असेल तर या महाराष्ट्राचं काय होईल असा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपण सकाळ सगळ्यांनी वर्तमानपत्रात, टीव्ही चॅनलवर एक बातमी ऐकली असेल की राजसाहेब ठाकरे यांनी सोलापूरमध्ये एक विधान केलं आणि ते विधान असं होतं की महाराष्ट्रात सगळं चांगलं आहे, आरक्षणाची काय गरज आहे. म्हणजे हे विधान किती धक्कादायक आहे, किती विचित्र आहे, किती विषमतेनं भारलेलं आहे किंवा जी काही जुन्या काळाची जी हजारो वर्षापूर्वीची संस्कृती होती या संस्कृतीचा पुरस्कार करणारं कसं हे विधान आहे, या विषयावर महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली. खरं म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्यघटनेमध्ये आरक्षण समाविष्ट केलं गेलं, त्याला काही अनुसूची जोडल्या गेल्या आणि त्यामध्ये काही ठराविक आरक्षण दिलं गेलं जाहीरपणे, ज्याला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असं आपण म्हणतो. मंडल आयोगानंतर ओबीसी मध्ये हजारो जाती समाविष्ट झाल्या आणि या विविधतेने नटलेल्या देशामध्ये असलेल्या सर्व घटकांना सामाजिक दर्जा देण्यासाठी, शिक्षणामध्ये संधी देण्यासाठी, त्यांचं आर्थिक प्रगती साधण्यासाठी म्हणून काही आरक्षण दिले. जसे की पन्नास टक्क्यापर्यंत त्याची मर्यादा निश्चित झालेली असली तरी S T, S C, O B C, N T, V J N T वगैरे वगैरे आरक्षणामधले हे सगळे प्रकार आहेत. प्रत्येक राज्यामध्ये काही विव आणखीन काही वेगवेगळे प्रकार विविध राज्यामध्ये आहेत. तर आरक्षण हा समाजाच्या उन्नतीचा मार्ग आहे. खास करून आरक्षण हा मागास समाजाच्या उन्नतीचा मार्ग आहे. मागास मग तो आर्थिकदृष्ट्या मागास असो किंवा सामाजिकदृष्ट्या मागास असो, या मागास घटकांना बरोबरीला आणून सोडणे, शैक्षणिक दर्जामध्ये बरोबरीला आणून सोडणे, आर्थिक दर्जामध्ये बरोबरीला आणून सोडण्याचा प्रयत्न करणे, सामाजिक दर्जामध्ये बरोबर आणून सोडण्याचा प्रयत्न करणे, त्यासाठी या देशाला आरक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. या राज्याला तर आरक्षणाची नितांत आवश्यकता आहे, कारण महामहाराष्ट्र एक राष्ट्र म्हणून संपन्न, एक राज्य म्हणून संपन्न आहे, परंतु या राज्यामध्ये असणारे विविध जाती, धर्म, पंथ या सगळ्या गोष्टीचा जर आपण अभ्यास केला किंवा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आजही आपल्याला कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के समाज घटक असे दिस दिसून येतील की ज्यांची सामाजिक प्रगती झालेली नाहीये, ज्यांची राजकीय प्रगती झाली नाही, ज्यांची आर्थिक प्रगती झाली नाही किंवा ज्यांची अजूनही शैक्षणिक उन्नती झालेली नाही. तर अशा घटकांना जर घटना आरक्षण देत असेल, अशा घटनांना जर मंडल आयोग आरक्षण देत असेल तर राजसाहेब ठाकरे असं म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच काय? मग महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही तर ही सगळी मंडळी लढतायत, यांचं लढणं चुकीचं आहे असं थेट राजसाहेबाला म्हण म्हणायचं आहे का? जसं की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतायत, धनगर समाज आरक्षणासाठी लढतोय किंवा ओबीसीचे नेते आरक्षणासाठी लढतेत किंवा आरक्षण बचाव म्हणून प्रकाश आंबेडकर आता सध्या राज्यभर त्यांचेही यात्रा निघतायत. तर या सगळ्याला कोणाला काहीच कळत नाही का? फक्त राज ठाकरेंना सगळं कळतं का? असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि मराठवाड्याच्या सीमेवर येऊन, मराठवाड्यामध्ये येऊन अशा प्रकारचं विधान करणं म्हणजे थेट थेट मनोज जरांगे पाटील यांना हा इशारा आहे का की सगळं आरक्षणात संपवण्याचा डाव आहे का? किंवा राज ठाकरेंची बोलवी ते धनी कोणी? राज ठाकरे कोणाची भाषा बोलत आहेत? राज ठाकरे संघाची भाषा बोलत आहेत का? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आरक्षण नकोच आहे, त्यांच्या अजेंड्यामध्ये आरक्षण नाहीच आहे. किंवा भारतीय जनता पार्टीचा सुद्धा हा छुपा अजेंडा आहे की त्यांना देशातलं संपूर्ण आरक्षणच संपवायचं आहे. मग ज्या भारतीय जनता पार्टीला देशातलं आरक्षण संपवायचं आहे, राज्यातलं आरक्षण संपवायचं आहे, त्याच भारतीय जनता पार्टीच्या मनातली भाषा किंवा मनातली गोष्ट राज ठाकरे आपल्या मुखातून बोलतात का? सध्या देवेंद्र फडणवीसांची भाषा जी त्यांच्या आत आहे त्याला बोलता येत नाही, ती राज ठाकरेंच्या माध्यमातून बोलली चालली आहे का? असे अनेक प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये विचारले जातात, खास करून मराठवाड्यामध्ये याची खूप जोरदार चर्चा आहे. महाराष्ट्रामध्ये सगळं चांगलं आहे म्हणजे नेमकं काय चांगलं आहे किंवा राज ठाकरेला काय चांगलं वाटलं यावर कोणीतरी त्यांना विचारायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सगळं चांगलं आहे म्हणजे राजसाहेब कसं आहे की महाराष्ट्रामध्ये सगळेच काही राज ठाकरे नाही आहेत किंवा सगळेच काही अमित ठाकरे नाही आहेत किंवा सगळ्याच काही आमच्या भगिनी उर्वशीताईसारख्या श्रीमंत बापाच्या पोटाला जन्माला आलेल्या नाहीत. त्या शेतकऱ्यांची लेकरं आहेत, कुणब्यांची लेकरं आहेत, मजुरांची लेकरं आहेत, कामगारांची लेकरं आहेत, गरिबांची लेकरं आहेत. अगदी रस्त्यावर काम करून खाणारे जे छोटे छोटे उद्योजक आहेत किंवा व्यावसायिक आहेत त्यांची ही सगळी लेकरं आहेत. आणि आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे का महाराष्ट्रामधला वीस टक्के इतका फक्त एकूण समाजापैकी वीस टक्के समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला समाज आपल्याला बघायला मिळतो आणि ऐंशी टक्के महाराष्ट्र आजही रोजीरोटीसाठी धडपड करत असताना आपण बघतोय, पाहतोय. महाराष्ट्रातली जी काही औद्योगिक प्रगती झाली, जी काही औद्योगिक क्रांती वगैरे आपण ज्याला म्हणतो, ही प्रगती आता थांबलेली आहे. तरुणांना रोजगार नाहीत, नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढली आहे, महागाई प्रचंड प्रमाणामध्ये वाढली आहे, सामाजिक असंतोष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे, सामाजिक विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न राज्यकर्ते महाराष्ट्रामध्ये करतायत. शेतकरी अडचणीत आहेत, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी जे माल आपल्या शेतामध्ये धान्य पिकवतोय त्याला योग्य पद्धतीचा दर्जा मिळत नाही, त्याला योग्य प- पद्धतीचा दाम मिळत नाही. सगळं काही महाराष्ट्रामध्ये सध्या चिंताजनक आणि या राज्याचं काय होईल अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित व्हावा इतकी गंभीर परिस्थिती आहे. शिवाय महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांना मला प्रश्न विचारायचे की राजसाहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जातीला समान न्याय आहे का, हा प्रश्न आपल्याला आहे. सर्वांना नोकऱ्या आहेत का, हाही प्रश्न आपल्याला आहे. कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी अतिश्रीमंत अशी महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे आणि त्यावर आपलं काय उत्तर आहे, हाही प्रश्न राजसाहेबाला आहे. शेतकरी सुखी आणि समाधानी आहेत का, हाही प्रश्न राजसाहेबाला आहे. सर्वांना शिक्षण महाराष्ट्रामध्ये मोफत दिलं जातं का, हाही प्रश्न राजसाहेबाला आहे. सर्वांना आरोग्याच्या सुविधा या राज्यामध्ये सरकारकडून मोफत मिळतात का, हाही प्रश्न राजसाहेबाला आहे. सर्वांना सर्वांच्या घरांपर्यंत मोफत वीज पोचली आहे का, हाही प्रश्न राजसाहेबाला आहे. असे किती प्रश्न आहेत राजसाहेब महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये किंवा ज्या भागामध्ये आता तुम्ही आज तुमच्या पक्षाचे उमेदवार उभे करण्यासाठी चाचपणी दौरा करताय, या दौऱ्यामध्ये तुम्हाला दिसून येतील. प्रत्यक्षामध्ये एसीमध्ये राहून अगदी हायपाय जीवन जगून टी व्ही कॅमेऱ्यांच्या समोर सहज बोलून जाणं वेगळं असतं आणि प्रत्यक्ष जीवन भोगणं, जगणं हे खूप कठीण असतं. राजसाहेबाला महाराष्ट्रच माहीत नाही असं विधान आज मी करतोय, कारण राजसाहेबासारखा नेता माझ्याकडे महाराष्ट्राचा ब्लूप्रिंट आहे म्हणणारा नेता जेव्हा महाराष्ट्राला आरक्षणाची काय गरज आहे अशा पद्धतीचं अत्यंत छोटं विधान करतो किंवा संकुचित वृत्तीचं विधान करतो, तेव्हा राजसाहेबाला महाराष्ट्रच अद्याप कळला नाही आणि महाराष्ट्र राजसाहेबाला कळला नसल्यामुळंच राजसाहेबांचे मनसे महाराष्ट्रात वाढू शकले नाही. याचं उत्तर मला आज मिळालं. आणि तर अनेक दिवस मला सातत्यानं वाटायचं की राजसाहेबासारखा फरडा वक्ता, फरडा नेता आणि यांचा पक्ष का वाढत नाही, परंतु आज राजसाहेबांनी त्यांचा पक्ष न वाढण्याचं कारण महाराष्ट्राला सांगितलेलं आहे किंवा निदान मी तरी ते कारण आज मला त्याचं उत्तर मिळालेलं आहे की राजसाहेब अत्यंत कोत्या मनाचे आहेत, छोट्या मनाचे आहेत. राजसाहेबाला आज अजूनही आजही या समाजामध्ये विषमता राहावी असं वाटतं किंवा मनुस्मृतीचे कायदे या राज्यामध्ये पुन्हा राहावेत आणि जाती जातीमध्ये असलेला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र अशी रचना असावी असं राजसाहेबाला वाटतं का, असा प्रश्न या निमित्तानं मला त्यांना विचारावासा वाटतो. खरं म्हणजे राजसाहेब हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरकटलेला एक नेता आहे. या नेत्यालाही प्रकाश आंबेडकरांसारखं सूत सापडलेलं नाही, सूर सापडलेला नाही, दिशा सापडलेली नाही. खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं प्रतिबिंब लोक राजसाहेब ठाकरे यांच्यामध्ये पाहत होते, परंतु बाळासाहेब ठाकरेंनी कधी आपला सूर सोडल्याचा, आपला मार्ग सोडल्याचा दिसलेला नाही. परंतु राजसाहेब ठाकरे मात्र कधी काय बोलतील, कधी कोणासोबत जातील, कधी लावडे व्हिडिओ म्हणतील, कधी मी यांना पाठिंबा देतोय म्हणतील. बघा ना, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांनी लावरे तो व्हिडिओ म्हणून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे पार कपडे उतरले होते. किती त्यांच्याबद्दल अतिशय परखड शब्दामध्ये टीका केलेली होती. कपडे उतरणे याचा अर्थ परखड शब्दामध्ये टीका करणे असा होतो होती. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये चक्क मोदींना पाठिंबा, विकासासाठी पाठिंबा, देशासाठी पाठिंबा वगैरे राजसाहेबांनी भाष्य केलं. आणि पुन्हा आता निवडणुका संपल्या लोकसभेच्या की लागले स्वतंत्रपणे विधानसभा, आता मी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवणार. तुम्हाला दिशा नाही आहे राजकारणाची. ज्या नेत्याकडे राजकारणाची वैचारिक बैठक मजबूत नसते त्याला दिशा राजकारणाची सापडत नाही. तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांचीही झालेली आहे, तशीच परिस्थिती ती प्रकाश आंबेडकरांची आहे, त्या विषयावर मी बोललेलो आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये दौऱ्यावर येऊन मराठवाड्यामध्ये मराठा आंदोलन अत्यंत चिघळलेलं आहे. मराठवाड्यातला प्रत्येक मराठा समाज आमचा आंदोलन, आमचा आरक्षणाचा प्रश्न कधी मिटतो यासाठी सरकारच्या निर्णयाकडे डोळे लावून आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी कधी होते, तशा पद्धतीचा जी आर कधी निघतो याची वाट मराठवाड्याने महाराष्ट्र पूर्णपणे बघतो आहे. मनोज जरांगे सारखा नेता कार्यकर्ता आपल्या जीवाची प्राणाची बाजी लावून आरक्षणाची लढाई महाराष्ट्रात मराठ्यांसाठी लढतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आरक्षणाची गरजच काय, अशा पद्धतीचं विधान करून या आरक्षणाला छोटं करण्याचा प्रयत्न राजसाहेब करत असतील किंवा या आरक्षणाची धग कमी करण्याचा प्रयत्न जर राजसाहेब करत असतील तर महाराष्ट्र राजसाहेबाला कधी सहन करणार नाही. तुमचं हे एकच विधान की महाराष्ट्रात सगळं चांगलं आहे आणि महाराष्ट्राला आरक्षणाची काय गरज आहे, हे एक विधान उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या सर्व उमेदवारांचा सुपडा साफ करणारं ठरणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये हे सगळं चांगलंच असेल तर तुम्हाला तरी निवडणुकीच्या मैदानात येण्याची काय आवश्यकता आहे, तुम्हाला तरी निवडणूक लढवण्याची काय आवश्यकता आहे, तुम्हाला तरी दौरे काढण्याची काय आवश्यकता आहे? सगळं छान चाललंय महाराष्ट्रात, तर तुम्ही पण मुंबईमध्ये अगदी मस्तपैकी छानपैकी राहा. कशाला त्रास करून घेताय, कशाला महाराष्ट्रभर फिरण्याचा प्रयत्न करताय? आणि तुम्हाला हे सरकार अत्यंत उत्तम काम करतंय असं जर वाटत असेल, केंद्रातलं सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतंय असं वाटत असेल तर या सरकारला पाठिंबा देणारी भाषणं ठोकत राहा. कशाला लोकांना त्रास देताय, कार्यकर्त्यांना त्रास देताय, मतदारांना त्रास देताय? महाराष्ट्रभर फिरून तुमचे आता जे कोणी उमेदवार मैदानामध्ये येणार आहेत यांच्या खिशाला कशाला चाट देताय, त्यांचे पैसे तरी तुम्ही कशाला खर्च करताय? सगळं आनंदानं चाललंय ते सगळं आनंदानं चालू द्या आणि या आनंदाच्या डोहामध्ये आपण सतत डुंबत राहा. परंतु महाराष्ट्राला मात्र आरक्षणाची नितांत आवश्यकता आहे. सर्व मागास समाज घटकांना न्याय हक्कासाठी, आपल्या भवितव्यासाठी, पुढच्या पिढीसाठी आरक्षणाची महाराष्ट्रामध्ये नितांत आवश्यकता आहे. राजसाहेब ठाकरे आपल्या संबोधनामध्ये महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हणाले असले तरी राजसाहेबांच्या या विधानाला महाराष्ट्रातला एकही व्यक्ती कधी समर्थन देणार नाही. इतकं ते चुकीचं आणि आजच्या काळाला जुन्या पौराण काळात घेऊन जाणारं विधान राज ठाकरे सारख्या नेत्याने केलेलं आहे. राज ठाकरेंचे ही अशी विधानं किंवा अधूनमधून अशा पद्धतीची जी ते भाषा करतात त्यामुळेच त्यांचा जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष आहे हा कधी नवनिर्माणाच्या भानगडीत पडत नाही, उलट तो नवनिर्माणातून पुराणाकडे जाण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्याने होतो. हे काही महाराष्ट्राला आवडलेलं नाही, मराठवाड्याला आवडलेलं नाही. तुमचं हे विधान तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता तुम्हाला या विधानाचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.